ओमकार भगत, मग काय म्हणतो भावा, काय करायला काय नाही? ओमकार राव, लाईक करा लाईव्ह स्ट्रीमला, लाईक करा. येत अस ना, डबल टॅप करा ह्याच्यावर. <laughs> ओमकार भाई काय म्हणतो? मस्त दादा, thank you. Sanjay Mehta, hi bro, hello. भावांनो कुठून बोलता कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करा. आपण आपल्या ड्रीमच्या लय जवळ आहे भावांनो. भावांनो आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत ना भावांनो, ओरिजिनल व्हिडिओ. आजचा जर व्हिडिओ भावांनो बघितलं नसेल कोणी, प्लीज भावांनो माझ्यासाठी एकदा चेक करा. आवडलं तरच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघून भावांनो, फक्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ बनत असतो. व्हिडिओचं दुसरं काय कारण नाही भावांनो. खूप मनापासून मेहनत करून भावांनो चालू आहे भावांनो मेहनत. तुम्ही बघू शकतात आपल्या अकाउंटवर. तर आपण टेन के सबस्क्रायबरच्या लय जवळ आहेत भावांनो. फक्त एक बार टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होऊ द्या तुमच्या आशीर्वादाने भावांनो. फक्त सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा, दुसरं काय नाही.
काय भावानो, एका सबस्क्राईबनं मी काय लय मोठा होणार नाही. फक्त माझं ड्रीम आहे भावानो की आता टेन के सबस्क्रायबर व्हावं. भावानो, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तुमच्या आशीर्वादानं भावानो माझे टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होऊ द्या. मग बघू भावानो, फक्त सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. एक दिवस भावानो आपलाच असणार आहे, तरी असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा, एवढीच इच्छा आहे भावानो. तुम्ही माझ्या चॅनलवर गेलात तर भावानो बघून सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर. असं नका करू, पण माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघून खूप मनापासून व्हिडिओ बनवतो भावानो, तर सपोर्ट राहू द्या, दुसरं काय नाही. आवडतात दादा आपल्याला, thank you bro. भावानो, तुमचा सपोर्ट आहे म्हणून तर मी आहे भावानो, एवढं सांगन. तरी असा सपोर्ट राहू द्या भावानो. आणि भावानो, चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर आपल्यासाठी सबस्क्राईब करा. टेन के सबस्क्रायबरच्या आपण खूप जवळ आहेत भावानो, आपल्या स्वप्नाच्या खूप जवळ आहेत भावानो. ड्रीम आहे फक्त तुमच्यामुळे जर आपलं जर ड्रीम जर कंप्लीट झालं भावानो, सगळ्याला भेट देईन आणि भावानो गिफ्ट सुद्धा देईन. फक्त आपले कंप्लीट तर होऊ द्या भावानो. एकदा स्वप्न आहे आपलं टेन के सबस्क्रायबर, तेवढं पूर्ण झालं की भावानो मी सगळ्याला भेट देणार आहे यूट्यूब फॅमिलीला. तरी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला भावानो विसरू नका. आणि कुठून बोलतात ते सुद्धा बी सांगत जा भावानो. कधी जर आलो तर नक्की तुमची भेट घेईन. तरी सपोर्ट राहू द्या भावानो सगळ्याचा. <laughs> टेन के सबस्क्रायबर, हाँ भाई, ड्रीम है अपना. मग ड्रीम आहे भावानो माझं की भावानो आपले एकदा तर एकदा टेन के सबस्क्रायबर होऊ द्या. मिलियनची काय गरज नाही भावानो, फक्त दहा हजार सबस्क्रायबर पाहिजेत. चार हजार ऑलरेडी झालेत भावानो तुमच्या आशीर्वादानं, अजून फक्त राहिले सहा हजार भावानो. फक्त आपलं एकच करा की ऑक्टोंबरपर्यंत भावानो आपले सबस्क्रायबर कंप्लीट करा टेन के. आपला बड्डे बड्डे दिवशी भावानो टेन के सबस्क्रायबरचा केक कापूत आपण. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या भावानो. एका सबस्क्राईबनं मी लय मोठा नाही होणार भावानो, फक्त माझे व्हिडिओ काढण्याचं मोटिवेशन वाढतं भावानो, म्हणून म्हणतो फक्त. Thank you Omkar Bhagat भाई, thank you भावानो. त्याच्यामुळे आपलं लक्ष राहू द्या. फक्त व्हिडिओ काढण्याचं एकच वैशिष्ट्य आहे, फक्त आपल्या शेतकरी मुलांना मोटिवेशन मिळावं. तुम्ही तर बघतानाच गेले आय डीमध्ये. शंभर टक्के करू. Thank you भाई, तुमचा सपोर्ट म्हणल्यावर काय नक्की होणार ना. तर भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट्स करीत जा.
पण भावानो आज कोणी जर आपला व्हिडिओ जर बघितला नसेल तर भावानो एक वेळ अवश्य नक्की बा भावानो. मग काय म्हणतो ओमकार, खरं तुझ्याकडं बघणं राहिलंच खरं. काय म्हणतो भावा, जेवण झालं का तुझं? तुम्ही म्हणता कमेंट करायला आणि बघा ना गेलं, तसं नाही भावानो. जेवण झालं का तुझं? टेन के सबस्क्रायबर. बर बर भावा, हे काय आमचं राहिलंय अजून. आता काय बाहेर आलतो म्हणलं आता यूट्यूब फॅमिलीला भेट द्यावं, काय म्हणतात काय नाही म्हणून आलतो बाहेर. हे काय मळ्यात आलतो बैलापाशी, दाखवतो ना. हे शेतामध्ये आलतो इथं मळ्यात. अय बागा, मग काय म्हणतो भावा, कसं आहे हत्यार हे, कसं आहे? दुखायला रे त्याचं जरा, काय सांगावं. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावा. उद्या तुझा बड्डे आहे ना, ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन भावा तुझं. <laughs> आणि गावाकडे येणार का नाही का तिकडंच? खरं तू तिकडं पुण्याला आहेस नाही खरं? तरी इथूनच भावा भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता तिकडं तर काय निवडती भईकडे येऊ दे एखाद दिवशी. <laughs> मग काय म्हणतो काय नाही, मजेत का सगळं? बरं आहे, मजा आहे बाबा तुमची. आज सकाळी एक व्हिडिओ बनवलाय बघ कसा वाटतंय ते, आता जाऊन बघ आपल्या आय डीमध्ये. भावा ऐक ना, आपला ब्लॉग नक्की बघ. ब्लॉग तयार केला एक दिवशी तिकडे फिरायला गेलतो, तिकडे ब्लॉग केलाय भावा, याला बघून घे आणि लाईक करायला विसरू नको. <laughs> बघितला का नाही खरं? Thank you. आपल्या ह्याच्यावर ॲड येईल आता, ॲड यायल्यात ना आपल्या ह्याच्यावर.
आता येड्या सगळं होईल भावा, सगळं आता मस्त बघ नंबर एक उग. हे one point nine million views झालेत भावा तयार आता, वन पॉईंट नाईन मिलियन. आणि हे वॉच टाईम बी पस थ्री पॉईंट फाईव्ह के झाला आहे. चालूच आहे भावा, पण आता होईल बर बरंच म्हणजे होईल अकाउंट ग्रो, फक्त सगळ्यांच्या सपोर्टमुळं होईल. आपली यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे ना आपल्याला. <laughs> मग काय म्हणतो काय नाही. एस टी काढली भावा त्या दिवशी, एस टी काढली त्या दिवशी एके दिवशी. चालतंय भावा, काय नाही, तू ये पुन्हा त्याला, काय नाही, तुझं काम जे आहे ते करून ये, काय नाही. नाही जरी आलास तरी काय नाही, पण thank you. असं सपोर्ट राहू दे भावा, जितकं होईल तितकं. आपण आपल्या ड्रीमच्या कंप्लीट जवळ आहे आता. चालतंय भावा, धन्यवाद, असा सपोर्ट राहू द्या. Love you also YouTube family. <laughs> चालतंय भाई, काय नाही, चालतंय. सगळ्याला देतो जय जवान जय किसान. येतो थोड्या वेळाने जेवण करून. तर नमस्कार भावांनो. हा ना दादा, thank you. तर भावांनो, जय जवान जय किसान. असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. लाईक करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हॅशटॅग रॉयल शेतकरी. तुमच्यासाठी एक डायलॉग आणतो भावांनो. शेती म्हणजे एक जगाची प्राणज्योत आहे आणि आम्ही त्या ज्योतीमधलं तेल. हॅशटॅग रॉयल शेतकरी. भावानं बघितलं नसेल डायलॉग तर आपल्या ह्याच्यामध्ये जाऊन बघून घ्या आणि आवडला तर नक्की लाईक करा. Thank you. जय जवान जय किसान.